हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर हा व्हिडिओ रविवारचा आहे. त्या दिवशी मी मस्त असा बटाटे वडे सांबराचा बेत केला होता, पण हा व्हिडिओ तुम्हाला खूप लेटने येतोय असो, पण व्हिडिओ आता पूर्ण बघा, कुठेही सुद्धा स्किप करू नका. पूर्ण रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. करायला अगदी सोपी आणि खायला एकदम टेस्टी. तर चला, इथे मी सांबरसाठी काय काय घेतले ते तुम्हाला सांगते. तर तुरीची डाळ एक वाटी घेतली, छान धुवून वगैरे कुकरमध्ये घातली आणि भाज्यासुद्धा सगळ्या धुवून घेतल्या. शेवग्याची शेंग, दुधी भोपळा, टोमॅटो, कांदा सगळं धुवून बारीक तुकडे करून घातले. पाणी घातलं, मीठ घातलं, हळद घातली. आता कुकरचं झाकण लावून चार पाच शिट्ट्या करणार आणि एकदम गाळ होईपर्यंत मी हे शिजवून घेणार आहे. तसंच बटाटे वडे करण्यासाठी मी बटाटेसुद्धा इकडे चार घेतलेले, ते शिजवले, सोलले आणि आता याचे फोडी करून घेतल्यात, हातानेच घेतलेले आहे, चाकूने नाही. तर आता बटाटेवड्याची भाजी करायची आहे. तर तेल गरम झालं की मोहरी घातली. आता मोहरी घातल्याच्या नंतर आपल्याला घालायचे आहे एक चमचा उडीद डाळ. तर उडीद डाळ घातली ना की वड्यांना मस्त अशी चव येते. तर उडीद डाळ आपल्याला सेकंदभर परतून घ्यायची, जास्त करपवायची नाही. आणि नंतर आपल्याला घालायचं आहे हिंग पाव चमचा. आता इकडे मी काय घातलं तर मिरची, लसूण आणि आल्याचं वाटण घातलेलं आहे. पाणी न घालता केलेलं वाटण आहे हे, खरडा टाईप करायचं. मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर हे वाटण घातल्यानंतर चांगलं भाजून घ्यायचं. मिरची चांगली भाजली की वड्याला पण चांगली चव येते. आता पाव चमचा हळद घातली, पुन्हा एकदा परतून घ्यायचं आणि सगळा जो बटाटा आहे मॅश केलेला, हाताने फोडलेला, तो आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं. एकदम सोपी आहे बटाटेवड्याची भाजी. मी इकडे जिरं वगैरे काही घालत नाही, कारण मला आवडत नाही आणि आम्हाला कोणालाच आवडत नाही, म्हणून तुम्ही घालू शकता तुम्हाला घालायचं असेल तर. आता चांगली भाजी परतून झाली की कोथिंबीर घातली आणि कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा आपल्याला एक मिनिटभर परतवायचं आणि चांगली भ्या भाजी जी आहे मस्त अशी एकजीव झाली आणि जा तयारसुद्धा झालेली आहे. मी प्लेटमध्ये काढून घेतली सगळी भाजी. तर आता ही भाजी आहे ती थंडगार करून घ्यायची आपल्याला, म्हणजे वडेसुद्धा बनवताना आपल्याला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तोपर्यंत आपण सांबरला फोडणी देऊया. तर सांबरासाठी जे काही मी कुकरमध्ये शिजायला घातलेलं ते छान शिजून आलेलं आहे, मस्त असं गाळ शिजलेलं आहे. गाळ मी याच्यासाठी करते कारण मुलं शेवग्याच्या शेंगा, भोपळा असलं काही खायला मागत नाहीत आणि मग त्यांच्या पोटात जायसाठी मी असं करत असते, सगळं गाळ करून टाकते, मग बरोबर खातात. तर चला, सांबरला फोडणी देऊया. तेलामध्ये मोहरी टाकली, चांगली तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे हिंग पाव चमचा आणि दोन लाल सुक्या मिरच्या घालायच्या आहेत. त्याचबरोबर लगेच काश्मीरी मिरची पावडर घालायची, ही काय तिखट नसते, कलरसाठी फक्त. थोडी सेकंदभर परतली की त्याच्यामध्ये आपल्याला ही सगळी डाळ ओतून घ्यायची आहे. त्याचबरोबर थोडंसं पाणीसुद्धा घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यात घालायचं आहे सांबर मसाला. तर इकडे मी तीन चमचे सांबर मसाला घेतलेला आहे, पोह्यांचा चमचा असतो तो, आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं. पातळ अशी आपल्याला पेस्ट करायची आहे. आता असं का करायचं तर सांबर मसाला जेव्हा आपण टाकतो तर त्याच्या गुठळ्या होतात, म्हणून हे असं करायचं. फोडणीमध्ये टाकला तर तो पटकन जळू शकतो, म्हणून असं करायचं. सांबर चांगलं उकळतंय तोपर्यंत आता बॅटर बनवायचं आहे बटाट्या वड्यांचं. म्हणून मी इकडे तीनशे ग्रॅम चण्याचं पीठ घेतलं आहे, म्हणजेच बेसन, आणि चवीनुसार त्याच्यावर मीठ घातलं, हळद पाव चमचा घातली. आता आपल्याला बॅटर तयार करायचं आहे, तर थोडं थोडं पाणी आपल्याला घालून हे बॅटर तयार करायचं आहे. आता हे बॅटर कसं असावं म्हणजे आपले वडे छान असे येतील ते मी तुम्हाला पुढे जाऊन सांगणारच आहे, तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप करू नका. तुम्ही बघू शकता बॅटर आपलं तयार झालेलं आहे. हो, पण आपल्याला याच्यामध्ये सोडा घालायचा आहे, तर पाव चमचा आपण सोडा घालून घ्यायचा आणि त्याच्यावरती आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त घालायचं नाही, नाहीतर मग बॅटर जास्त पातळ होईल. तर बॅटर आपल्याला जास्त पातळ नाही करायचं, जर पातळ जास्त झालं तर वडे जे आहेत ते खूप जास्त तेलकट होतात आणि जर जाड राहिलं तर वडे आपले खूप जास्त पीठ पीठ खाल्ल्यासारखं लागतात आणि ते वडे खाल्लेसुद्धा जात नाहीत. तर याप्रमाणे आपल्याला बॅटर करायचं आहे. चमचा चांगला कोट झाला पाहिजे पिठाने. आता इकडे सांबरसुद्धा चांगलं उकळते आणि मी मीडियम गॅस ठेवलेला आहे आणि छान असं उकळले दहा मिनटं. आता याच्यामध्ये घालायचं आहे चिंचेचा कोळ. तर एक मोठ्या लिंबा एवढी मी चिंच पाण्यामध्ये भिजत घातलेली, तर आता चांगली भिजली, मॅश करायची आणि त्याच्यातली चिंच तुम्ही काढून टाकू शकता किंवा मग तसंच घातलं तरीसुद्धा चालेल. सगळं सांबरमध्ये ओतून घ्यायचं आणि पुन्हा दोन चमचे साखर टाकली मी. आता हे छान आपल्याला मंद गॅसवरती दहा ते पंधरा मिनटं सांबर होऊन द्यायचं आहे. सांबरही होते तोपर्यंत तेल गरम करायला ठेवलं. आता तेल गरम होते तोपर्यंत आपल्याला जी बटाट्याची भाजी आहे ती वडे बनवण्यासाठी आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत, त्याचे म्हणजे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर आता हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, मोठे वडे बनवू शकता, छोटे बनवू शकता, मीडियम साईजचे बनवू शकता, जसं तुम्हाला हवं पाहिजे आहे हवं आहे त्याचप्रमाणे तुम्ही बनवा. तर मी इकडे थोडेसे मोठे वडे करते आहे. तर मी थोडासा चपटा असा आकार देते वड्यांना, मला असाच आवडतो म्हणून. तुम्हाला जर गोल आवडत असेल तर तुम्ही गोल ठेवला तरीसुद्धा चालेल. आता काही वडे मी बनवून घेते. असं केलं ना तर पटकन आपल्याला वडे तेलामध्ये सोडता येतात आणि आपली घाई होत नाही.
तर तुम्ही बघू शकता बॅटर आपलं एकदम स्मूथ आहे, मस्त एकदम कोट करतोय वडा बॅटरने. तर आता एक एक वडा असा मी सोडून घेणार तेलामध्ये. आता हे असं आपलं जे बॅटर तयार झालेलं आहे ते एकदम परफेक्ट असं झालेलं आहे, अजिबात कुठे चुकलेलं नाही. असं जर बॅटर असेल ना तर तुमचा वडासुद्धा एकदम मस्त होईल आणि व्यवस्थित कोटिंग येतं, जास्त जाड येत नाही, जास्त पातळ येत नाही. जसं मी तुम्हाला सांगितलं, जर जास्त पातळ आलं ना तर ते वडे अतिशय तेलकट होतात, तेल पितात. आणि जर जास्त जाड कोटिंग असेल वड्यावरती तर ते वडे खाल्ले जात नाहीत आणि चवीलासुद्धा लागत नाहीत. याप्रमाणे तुम्ही नक्की एकदा बनवून बघा आणि असे याच पद्धतीने जसे मी सांगितलं आहे तसंच करा, तुमचे वडे अजिबात फसणार नाहीत. तर आता छान असे मस्त वडे आपले फ्राय होऊन आलेले आहेत, तळून आलेले आहेत. तर याचप्रमाणे मी आता पुढचे सुद्धा सगळे वडे बनवून घेणार आणि मग तुम्हाला दाखवते की आपले वडे आणि सांबर कसं झालं ते. तर इथे मी आता प्लेटमध्ये दोन वडे घेतलेले आहेत, त्याच्यावरती मस्त असं ग-, उकळी आलेलं एकदम वाफळलेलं असं सांबर घालून घ्यायचं. आणि खरं सांगू का, सांबर असं थोडं गरम असेल ना तर खूप छान लागतं. आम्हाला सगळ्यांना घरामध्ये बटाटा वडा सांबर खूप जास्त आवडतं मेंदूवड्यापेक्षा, कारण खूप छान टेस्टी लागतं. आणि एकदा तुम्ही नक्की सुट्टीच्या दिवशी हा बेत करा आणि सुट्टी नसली तरीसुद्धा असाच केला तरी चालेल. जसं मी रेसिपी सांगितली त्याचप्रमाणे करा, तुमचेसुद्धा वडा सांबरची रेसिपी आहे ती एकदम अफलातून होईल. तर इकडे तुम्ही वडे बघू शकता, सगळे वडे मी बनवून घेतलेले आहेत. तर वडेसुद्धा मी तुम्हाला दाखवले. तर रेसिपी कशी वाटली सांगायला मला अजिबात विसरू नका.
आत्ता वाजलेले आहेत पावणे चार वाजल्या आणि सकाळी मी तुम्हाला म्हटलंच ना की आज खूप लेट होणार आहे, कारण आज संडे आहे आणि आज मी वडा सांबार बनवलेलं, बटाटा वडा आणि सांबार. ते तुम्ही आत्ता रेसिपी बघितलीच. रेसिपीपासूनच आजच्या ब्लॉगला सुरुवात केली होती खरं तर मी. तरीपर्यंत ना खूप उशीर झाला आणि आज खूप जास्त लेट झालं आहे आणि आता खूप मला दमायला पण झालं आहे. तर कसं आहे ना, हे संडे असला की सकाळी मग उशिरा उठ उठ उठलं पण जातं आणि सगळी कामं मग लेट लेटनंच होतात. आता पावणे चार झालेले आहेत आणि झोपले आहेत खाऊ खाऊन पिऊन मस्तपैकी. पण माझे तर कामच चालले आहेत आणि आता मी पण लय दमले. तर ते वडा सांबार वगैरे त्याचा एकदम पसारा होतो खूप आणि सगळीकडे अजून भांडी घासायची आहेत, भांडी पण तुम्हाला दाखवते, सगळं तसंच पडले. आता मग कपडे वगैरे सुकायला टाकून घेतली, तर लावलेली कपड्यांची. पण आज कसं मुलांचे स्कूलचे युनिफॉर्म पण असतात, शाळेचे कपडे असतात आणि त्यांचे ना व्हाईट शर्ट आहेत, तर ते मशीनमध्ये टाकून नाही जमत, तर ते हातानेच धुवावे लागतात. तर मग ते शर्ट त्यांचे आणि पिशव्या वगैरे असं काय असेल ना तर ते सगळं मी पिशव्या वगैरे आणि त्यांचे शर्ट वगैरे दुसरं काय असेल ते छोटं मोठं ते हाताने धुतलं. बाकीचे जेवढे कपडे होते ते मशीनला लावलेली आणि आता सगळी कपडे सुकायला वगैरे घालून घेतली आणि आणि बसले. आणि अजून भांडी वगैरे घासायचे आहेत, दम पण खूप भरला आहे मला, कंटाळा पण आला आहे. तर कसं खाऊन पण थोडंसं उशिरानंच झालं आहे आणि आता हेवी पण झालं आहे, कारण बटाटा वडा सांबर म्हटलं की किती हेवी होतं आणि मग त्याच्यामुळं मग जास्त काय आता संध्याकाळी लागणार नाही. आता बघू काहीतरी भात वगैरे बनवेन, कारण संध्याकाळी काही जास्त एवढं कोण जेवणार नाही. आणि तर म्हटलं की हे सगळी कामं करून घ्यावीत आणि नंतरच मग तुमच्याशी बोलावं. तर तरी पण अजून माझे भांड्याचा पसारा वगैरे पडलेलाच आहे आणि आता थोडंसं दमल्यागत झाले. तर बघते अजून आता थोडासा आराम करते, कारण पावणे चारच झालेत, अजून एक तास तरी मला निवांत वेळ आहे. नंतर चहा वगैरे बनवून मग संध्याकाळी संध्याकाळचं संध्याकाळी तर पसारा पण पडला आहे, भांडी वगैरे घासायचे आहेत. किचन फक्त क्लीन करून घेतलं आहे, कपडा फिरवून घेतला आहे तसा मी जास्त एवढं काही क्लीन नाही केलेलं आणि पण स्वच्छ करून ठेवलं आहे, कारण मग आता पावसाळ्याच्या दिवसात कसं चिलटं वगैरे येतात माशा विशा, म्हणून मी सगळं क्लीन करून ठेवलं आहे. पण इकडे आहे अजून घासायचं पडलं आहे. सारी कपडे होती, आता अंधार आहे इथे त्याच्यामुळे तुम्हाला असं दिसतंय, पण खूपच कपडे होते, पण मशीनला लावलेली, मी सुकायला घातले तरी मला एवढा दम भरला. आणि हे बघा झोपलेत आरामशीर, सगळीकडे कपडेच कपडे. आणि स्कूलचे शर्ट धुवून टाकलेत, झोपा लागलेत आता. नाही आहे अंशूला काही झोप येत नाही, अंशू पळालाय खाली. तर मी पण थोडंसं आता बसते, झोपणार तर नाही पण असंच टाइमपास करते जरा, पळ पडते लोळते.